नमस्कार, मी साक्षी पांचाळ. न्यूज अनकटच्या बातमीपत्रात तुम्हा सर्वांचं स्वागत. आपण सविस्तर वृत्त पाहूयात, पण त्याआधी नजर टाकूयात काही ठळक बातम्यांवर. बाळासाहेबांच्या जयंतीनिमित्त ठाकरेंचा अंधेरीत तर शिंदेंचा बीकेसीत मेळावा आणि शक्ती प्रदर्शन. टोरेसच्या चौकशीत हलगर्जी, न्यायालयाचा पोलिसांवर ठपका. पीक विम्यात झालेला भ्रष्टाचार हा गंभीर आहे, खासदार सुप्रिया सुळे यांचं विधान. आणि अभिनेता अजय देवगण पर्यावरण दिन दोन हजार पंचवीसच्या मोहिमेसाठी ब्रँड अँबॅसेडर. आणि आता पाहूयात सविस्तर वृत्त. विधानसभेनंतर आता शिवसेनेचा उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे गटाने स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीसाठी कंबर कसली असून शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीचं निमित्त साधत दोन्ही गट आज मुंबईमध्ये जोरदार शक्ती प्रदर्शन करणार आहेत. शिवसेना ठाकरेंच्या अंधेरीतील छत्रपती शिवाजी महाराज स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स येथे तर शिंदे यांच्या शिवसेनेचा वांद्रा कुर्ला संकुलात हा मेळावा होतोय. या मेळाव्याच्या माध्यमातून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचं रणशिंग देखील फुंकलं जाणार आहे. पीक विमामध्ये घोटाळा झाल्याचं विधान राज्याच्या कृषी मंत्र्यांनी केल्यानंतर आता खासदार सुप्रिया सुळे यांनी बारामतीमध्ये माध्यमांशी बोलताना मागील युती सरकारवर निशाणा साधलाय. घोटाळेबाजांवर कारवाई का नाही, आता कुठे गेली ईडी सीबीआय असा प्रश्न उपस्थित करताना सुप्रिया सुळे यांनी हा प्रश्न आपण संसदेत मांडणार असल्याचं देखील म्हटलंय.
आणि एक गोष्ट आणि एक चिंताजनक आहे ज्याची चर्चा शेतकऱ्यांनी माझ्याशी केली, पीक विम्याची. कारण का पीक विमा एकीकडे आम्ही सगळे म्हणत होतो पीक विमा सगळ्यांनी घेतलाच पाहिजे, सरकार कुणाचंही असू दे, काही गोष्टींमध्ये कॉमन मिनिमम प्रोग्राम घेऊन आपण सगळ्यांनी एकत्र काम केलं पाहिजे. त्याच्यामुळे पीक विमा हा झाला पाहिजे. आणि कालच तुमच्याच चॅनलवर मी या राज्याचे कृषी मंत्र्यांनी असं सांगितलं की प्रचंड भ्रष्टाचार, हे माझे शब्द नाही आहेत, दाखवणार असाल तर पुरं माझं स्टेटमेंट दाखवा. माझं म्हणणं आहे पुरं स्टेटमेंट दाखवा की कालच्या तुमच्याच चॅनलवर मी असं पाहिलं की ह्या राज्याचे कृषी मंत्री असं म्हणाले आहेत की प्रचंड भ्रष्टाचार झालेला आहे या पीक विम्यामध्ये, असं तुमच्या चॅनलवर ही कबुली, ही गोष्ट मान्य केली आहे या राज्याच्या कृषी मंत्र्यांनी. अतिशय गंभीर विषय आहे हा विषय मी केंद्र सरकारकडे मांडणार आहे, कारण का दोन अतिशय गंभीर विषय महाराष्ट्राच्या कृषी मंत्र्यांनी गेल्या तीन चार दिवसात केले आहेत. मी त्यांचे जाहीर आभार मानते की अतिशय उत्तम आणि पारदर्शक कार्य ते का करतायत, याबद्दल मी महाराष्ट्राच्या आत्ताच्या कृषी मंत्र्यांचं कौतुक करते.
टोरेस घोटाळ्याची माहिती मिळताच आरोपींना पकडण्याचे तत्परतेने पाऊल उचलणं हे अपेक्षित होतं, पण तसं काही झालेलं दिसत नाहीये. त्यामुळे या प्रकरणात कुठेतरी पोलिसांकडून हलगर्जी झाल्याचं दिसून येतंय अशी खंत व नाराजी मुंबई उच्च न्यायालयाने बुधवारी म्हणजे काल व्यक्त केली आहे. त्यावेळी गुंतवणूकदारांचे पैसे बुडू नयेत या दृष्टीने आता तरी पुढची पावलं उचलणं तत्परतेने उचलावी अशी सूचनाही न्यायालयाने पोलिसांना दिली आहे.
लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेला पैठण येथील शांतिब्रह्म संत एकनाथ महाराज यांच्या पवित्र पालखी प्रस्थान ओटा परिसरात अवैधरित्या पार्किंग आणि जुगार चालत असल्याचं निदर्शनास आलंय. या ठिकाणी गुटखा, सिगरेट, दारू पिऊन सर्वत्र घाण केल्याचं नाथ भक्तांमध्ये असंतोष पसरलाय. याबाबत नगर परिषद आणि तालुका प्रशासनाने तात्काळ उपाययोजना करण्याची मागणी पैठणकर जनतेकडून केली जाते. तर यावेळी प्रशासनाच्या दुर्लक्षमुळेच पालखी प्रशासन ओटा परिसरात अवैध धंदे चालू असल्याचा आरोप देखील नागरिकांकडून करण्यात आलाय. या बातमीसह वेळ झाली बातमीपत्रात एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा NewsUncut. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. धाराशिव पुनर्विकास प्रकल्पाद्वारे विस्थापित झाल्यांसाठी मुलुंडमधील केळकर कॉलेज लगतची मिठागारची अठ्ठावन्न पूर्णांक पाच एकर जमीन देण्यावर अखेर शिक्कामोर्तब झालाय. धाराशिव पुनर्विकास प्रकल्प प्रायव्हेट लिमिटेडने या जमिनीसाठी दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी तीनशे एक्क्याण्णव कोटी रुपये केंद्र सरकारला अदा केले. याशिवाय कुर्ला, मालवणी, देवनार येथील जमिनीही या प्रकल्पासाठी मंजूर झाल्या. भंडाराच्या वैनगंगा नदी पुलावरून जात असलेल्या एका दुचाकी स्वाराचा खड्ड्यामुळे वाहनावरील ताबा जाऊन अपघात घडल्याची ही धक्कादायक घटना समोर आली आहे. पती पत्नी दुचाकीने नागपूरवरून कारधा येथे जात असताना वैनगंगा नदीवरील पुलावर खड्ड्यांमुळे दुचाकीवरील ताबा सुटून अपघात झाल्याने पुष्पा दुर्गे ही महिला गंभीर जखमी झाली आहे. त्यांना तत्काळ भंडारा जिल्हा रुग्णालय येथे उपचारार्थ दाखल करण्यात आलंय. आणि पुढची बातमी अत्यंत धक्कादायक आहे. जळगाव आणि पाचोरा दरम्यान पुष्पक एक्सप्रेसच्या काही डब्यांना आग लागल्याची अफवा उडाल्याने प्रवाशांमध्ये एकच खळबळ उडाली आणि त्यांनी खाली उड्या मारल्या. मात्र दुसऱ्या बाजूने येणाऱ्या कर्नाटक एक्सप्रेस खाली आल्याने बारा प्रवाशांचा तिथेच जीव गेलाय. यापैकी काही प्रवाशांची ओळख पटलेली नाहीये, तर काहींच्या डीएनए वरून ओळख पटवण्यात येणार असल्याची माहिती देखील जळगावचे जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे.
जो घटना है शाम के फोर फोर्टी फाइव चार बज के पैंतालीस मिनट के दरमियान है. इसकी इंफॉर्मेशन सेंट्रल रेलवे की जो कंट्रोल रूम है उनके तरफ से जब हमें प्राप्त हुई, इमीडिएटली आठ एम्बुलेंसेस हमने घटनास्थल पे भेजी. ये जो घटनास्थल है ये ग्रामीण भाग में दो रेलवे स्टेशन और दो गांव के बीच का एक इलाका है, वहाँ की ये घटना है. आठ एम्बुलेंसेस पहुंची. वहाँ पर एक ये इन्फॉर्मेशन थी कि कुछ आग वगैरह भी लगी है, तो तीन हम लोगों ने फायर ब्रिगेड की भी वाहन उसमें इमीडिएटली भेजी थी। इसके साथ साथ वहाँ पर गैस कटर्स भी भेजी थी, बट जिसका उपयोग हुआ नहीं, फायर ब्रिगेड का भी उपयोग हुआ नहीं। और हमारे जो अधिकारी हैं, वो जो स्थानिक तहसील लेवल के अधिकारी है, because ये जो घटना स्थल है पाचोरा जो शहर है वहाँ से पंद्रह किलोमीटर के डिस्टेंस पर है, वहाँ उसकी दूरी पर है, तो वहाँ पर हमारे जो सब डिविजनल मैजिस्ट्रेट हैं, तहसीलदार हैं और मेडिकल्स की टीम है, पुलिस की टीम है, वो सारे लोग घटनास्थल पे बिल्कुल पंद्रह मिनट दस मिनट के अंदर आ, आ, ये पहुँचे थे। एम्बुलेंस अबाउट नौ मिनट के अंदर पहली एम्बुलेंस पहुंची थी और इमीडिएटली उनको आ, आ, मतलब आइडेंटिफाई कर, करके जो लोग जीवित हैं उनको इमीडिएटली मेडिकल रिलीफ जगह पर मेडिकल रिलीफ देने की भी काम शुरू की गई।
बातमीपत्रात वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ. पाहत रहा न्यूज अनकट. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. जालन्याच्या कुंभार पिंपळगाव येथील मत्स्योदरी कन्या विद्यालयातील विद्यार्थ्यांनी कॉपीमुक्त अभियानाची शपथ घेतली असून दहावी बारावीची परीक्षा कॉपीमुक्त देण्याचा संकल्प यावेळी विद्यार्थ्यांनी केलाय. लवकरच दहावी बारावीच्या बोर्ड परीक्षांना सुरुवात होणार असून या परीक्षामध्ये कॉपीमुक्त देण्याचा संकल्प जालन्यातील विद्यार्थ्यांनी शपथ घेऊन केलाय. पुण्याच्या इंदापूरमध्ये कृषी उत्पन्न बाजार समिती आयोजित इंदापूर कृषी महोत्सव हे भव्य कृषी प्रदर्शन भरवण्यात आलंय. तर त्यात जनावरांचा तसेच घोड्यांचा देखील बाजार आहे. सव्वीस जानेवारीपर्यंत हे प्रदर्शन या ठिकाणी पार पडणार आहे. या प्रदर्शनाचं उद्घाटन हे राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे आणि इंदापूरचे आमदार क्रीडा मंत्री दत्तात्रय भरणे यांच्या उपस्थितीत पार पडलं. या कार्यक्रमाला बाजार समिती, पुणे जिल्हा बँकेचे सभापती आणि संचालक मंडळ तसेच शेतकरी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुंबईतील रवीन ग्रुप भारतातील सर्वात वेगाने वाढणारा व्यवसाय गटांपैकी एक असून तो भारतातील शाश्वतता आणि हरित उपक्रमांमध्ये अग्रेसर आहे. त्यात अभिनेता अजय देवगण यांना जागतिक पर्यावरण दिन दोन हजार पंचवीसच्या मोहिमेसाठी ब्रँड अँबॅसेडर म्हणून घोषित केलंय. प्लास्टिक प्रदूषणाचा मुकाबला करणे, त्यासोबतच शाश्वततेला चालना देणे, पर्यावरणीय जागरूकता वाढवणे आणि जागतिक मंचावर भारताच्या विकासाला चालना देणे हा या उपक्रमाचा उद्देश आहे. या बातमीसह वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबायची. पाहत रहा न्यूज अनकट.